रेल्वे स्थानक ते गांधी चमन रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, दर्जेदार काम न झाल्यास काम होऊ देणार नाही, अविद्या फाउंडेशनचे अध्यक्ष आर आर. पाटोळे. रेल्वे स्थानक ते गांधी चमन रस्त्याचे काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. या प्रकरणी अविद्या फाउंडेशनचे अध्यक्ष आर आर. पाटोळे, अविद्या फाउंडेशनचे संस्थापक कार्याध्यक्ष सुभाष बोर्डे यांनी आज दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान रस्त्याची पाहणी केली आहे. रेल्वे स्थानक ते गांधी चमन रस्त्याच्या बाजूला साईट पंखे बसवण्यात आले होते. मात्र रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचं लक्षात आल्याने साईट पंखे काढण्यात आले. दर्जेदार काम न झाल्यास काम होऊ देणार नाही, असा इशारा अविद्या फाउंडेशनचे अध्यक्ष आर आर. पाटोळे यांनी दिला.
नमस्कार, मी अयोध्या फाउंडेशनचा अध्यक्ष आर आर पाटोळे, तसेच आमचे संस्थापक कार्याध्यक्ष सुभाष बोर्डे आमचे सहकारी. आमचा विषय असा आहे की ज्या चमन ते ज्या स्टेशनचं जे काम चालू आहे, सीसीचे जे काम चालू आहे, तांबे सिमेंट कॉन्ट्रॅक्टचे जे काम चालू आहे, हे दानवे कंस्ट्रक्शनने जे काम घेतलेलं आहे ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे. काल म्हणजे मुळात सांगायचा अर्थ असा आहे की जे स्टेशन सॉरी चमन ते स्टेशनमध्ये जे काम चालू आहे याच्यात सिमेंट कम, इथे रेती जास्त, रेती कम आणि पाणी जास्त चालू आहे. आम्ही काल बघा तुम्ही, काल इथं ना साईड पंखे बसले होते, म्हणजे टाईल्समध्ये, टाईल्स टाईपमध्ये फार काल साईड पंखे बसले होते. तुम्हाला दाखवतो आहे भाई, काल हे होते, काल हे पंखे बसले होते, पण आणि काल बसले होते, आज संध्याकाळ, आज दुपारपर्यंत ते पंखे पुरे काढून घेतले. म्हणजे पहा, म्हणजे खरं मुळात म्हणजे हे काम पुरं निकृष्ट दर्जात चालू आहे, पुरे भेसळ चालू आहे आणि जनतेच्या पैशावर फक्त यांचा मास चालू आहे. आम्हाला सांगायचं एवढंच आहे की जालना जिल्ह्यावर तुम्ही म्हणजे हुशार व्हा, तुम्ही हुशार व्हा. तुमच्या तो कष्टाचा पैसा आहे हा लोक वाया घालत आहे. तर तुम्ही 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 तरी तुम्ही तुम्ही विचार करून जनतेला अशा अशा व्यक्तीला तुम्ही मतदान करा जो खरंच त्याला जालना जिल्ह्याची तळमळ आहे आणि नागरिकात तळमळ आहे, अशा व्यक्तीला तुम्ही मतदान करावे. मी अयोध्या फाउंडेशनचा अध्यक्ष ह्या नात्याने तुम्हाला बोलत आहे. माझे सहकारी म्हणजे माझे कार्याध्यक्ष.
काम दर्जेदार नाही झालं तर पुढे सर काय?
पुढचे इशारा म्हणजे काय, काम होऊ देणार नाही आम्ही, काम म्हणजे ते चालू देणार नाही आम्ही. रस्ता हो आमच्या अयोध्या फाउंडेशनच्या वतीने होऊन देणार नाही. आता साईडचा रस्ता बाकी आहे, साईडचा रस्ता कसा होता दाखव होतो कसं पाहून घेतो आम्ही.